आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेलायकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर दीपावलीत कल्याणमध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राजाभाऊ पातकर यांच्या वतीनं निरासित व निराधार महिलांना दीपावली भेट म्हणून घरगुती सिलेंडरची रिफील देण्यात येणार आहे सोमवारी पत्रकार परिषदेत राजाभाऊ पाatkar व जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी ही माहिती दिली विशेष बाब म्हणजे ही शासकीय योजना नसून राजाभाऊ पाatkar यांच्या स्वखर्चाने गरजू महिलांना सिलेंडरची रिफिल मोफत पुरवली जाणार आहे या पत्रकार परिषदेत विमल ठक्कर आणि मुन्ना तिवारी उपस्थित होते ही यो योजना या ठिकाणी मी एक सामाजिक बांधिलकी घेऊन जी गोरगरीब परिस्थिती बघून आताची मागाई बघून कुठेतरी आपल्या बहिणींना काहीतरी ओवाळणी म्हणा काहीतरी भावाकडनं गिफ्ट म्हणा अशा दृश भाऊबीज म्हणा अशा दृष्टिकोनातून हा मी विचार केला आहे बहिणींचा लाडका भाऊ राजा भाऊ अशा प्रकारची भूमिका मनाशी घेऊन मी या ठिकाणी या कल्याण पश्चिममध्ये माझ्या निराशित भगिनींसाठी किंवा त्याच्या पलीकडे जाऊन कोणाचं दिवसवाले असतील किंवा इतर म्हणजे जरी माझ्या भगिनी असतील देखील या योजनेचा मी लाभ माझ्या माध्यमातून एक रिफिल ची जी मी घोषणा केलेली आहे ही स्व खर्चाने सगळ्यात महत्वाची सांगतो की मी आम्ही स्व खर्चाने करतो कुठलीही शासकीय योजनेचा लाभ नाही माझ्या परीने खारीचा वाटा मी उचलण्याचा प्रयत्न करतो ही योजना किती महिने ही योजना आता मी दिवाळीसाठी केलेली आहे दसरा दिवाळीला माझ्या भगिनींना मी काहीतरी माझ्या परीने द्यावा बहिणींसाठी भावाकडनं काहीतरी ओळणी द्यावी या उद्देशाने बहिणींचा लाडका भाऊ काँग्रेसचा राजा भाऊच्या माध्यमातून या भाऊ योजना मी राबवत आहे रा ही, ही आता प्रथम मी कल्याण सुरुवात केलेली आहे कल्याणपासून टिटवाळ्यापासून नांदप आमचा एक गाव ग्रामपंचायत त्याच्यामध्ये येते अशा ह्या विभागामध्ये कल्याण पश्चिमला मी हा प्रथम राबवण्याचा माणूस केलेला आहे आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर